सध्या आपण स्टँडअप कॉमेडी हे खूप गाजतंय आणि तू देखील बघत असतोस. तर विविध गोष्टी असतात. कधी-कधी कॉन्ट्रोव्हर्सी होते. तो विनोद ती विनोद निर्मिती झाल्यानंतर कोणतरी हर्ट होतं आणि त्याचा वाद होईल. याबद्दल काय वाटतं अमेय तुला? कारण तुझ्या बाबतीत अनेकदा तूही खिल्ली उडवण्याचे ते विनोद केलेले आहेस, पण कधी कोणाला वाईट वाटलेलं नाही त्या गोष्टीचं.
अ, हो, खरं तर मला असं वाटतं, की काय आहे, एक तर विनोद ही अशी गोष्ट आहे अ, ज्यात अ, प्रत्येकाची अ, प्रत्येकाचा जो विनोदाचा टॉलरन्स असतो तो वेगळा असतो.
हं.
एखादी कुठलीही गोष्ट आपण फॅमिली सेटअपमध्ये जरी बघितलं, तरी आपण आपल्या कुठल्या नातेवाईकांची किंवा मित्रांमध्ये कोणाची चेष्टा केली, तर कधीतरी कुणीतरी दुखावलं जाऊ शकतं.
हं. हो.
तर विनोद ही अशी गोष्ट आहे ज्याचा प्रत्येकाचा टॉलरन्स वेगळा असतो.
हो.
त्यामुळे कधी कोणाच्या भावना दुखावल्या जातील हे सांगता येत नाही आणि आज तर काळच असा आहे, की खरंच अ, अ, सोशल मीडियामुळे केलेली कु- प्रत- म्हणजे कुठलाही विनोद असेल सोशल मीडियावर केलेला, त्याच्यावर सुद्धा लोकांना रिएक्ट व्हायची संधी मिळते. त्यामुळे अ, थोडंसं रिस्की अ, अ, वाटतं आणि हे काही कुठल्या राजकीय परिस्थितीशी अ, निगडित आहे असं मला वाटत नाही.
बरं.
ओव्हरऑलच अ, विनोदाबद्दलचा टॉलरन्स थोडासा आपला कमी झालाय की काय असं मला वाटतं.
हं.
पण अ, अ, कलाकारांनी हा प्रयत्न करावा अ, शक्यतो करताना, की अ, आपण जास्त बिलो the belt humour अ, करता कामा नये असं मला वाटतं.
हं.
कारण बिलो the belt म्हणजे अ, शिव्यांमधनं ह्युमर क्रिएट करणं खूप सोपं असतं.
राइट.
शिव्यांमधनं अ, अपमान करून त्यातनं ह्युमर क्रिएट करणं हे सोपं असतं. पण त्या शिव्या आणि काही न वापरता जेव्हा तुम्ही अ, अ, एखाद्या विनोदाची निर्मिती करता, तर ते खूप चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं.
नक्कीच. आणि हे खूप महत्त्वाचा मुद्दा तू या निमित्तानं, कारण सोशल मीडियावर त्या गोष्टींचा संभ्रम कायम असतो आणि त्यामुळे ट्रोलिंग आणि या सगळ्या गोष्टी होत असतात.